P S storyteller, कथांचे अनोखे विश्व या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सुरुवात करूया नवीन सुरू झालेल्या नव्या कोऱ्या कथेला. कथेचे नाव आहे आशिक हूँ तेरा दिवाना, भाग दुसरा, लेखिका प्राची सुळे. आरव कोण? सगळी सुखं असून तो का एकाकी आहे? आणि ही सायली देशमुख पुण्यातून मुंबईला येते कशासाठी? कुठला अपघात झाला तिच्या आयुष्यात? पुढे काय होणार? सुरू होते एकट्या आरव आणि मनाने तुटलेल्या सायलीची कथा, आशिक हूँ तेरा दिवाना. कथा पुढे सुरू. क्या हुआ, इतनी उदास क्यों हो? आरवने विचारले. कुछ नहीं, सॉरी तुम्हाला त्रास दिला, मी जाते, सायली नजर चोरत म्हणाली. एक मिनिट, आरव तिला थांबवत थोडं विचार करत म्हणाला. Can I ask you a question? हाँ. तुम कहाँ से आई हो? यहाँ मुंबई की रहने वाली हो? इतनी रात अकेले बाहर क्यों हो? तुम्हें पता नहीं आजकल का माहौल कैसा है? आरवने एका प्रश्नात तिला अनेक प्रश्न विचारून घेतले. सायलीने शांतपणे त्याचे प्रश्न ऐकले, पण सध्या ती ज्या परिस्थितीत होती ते या समोरच्या अनोळखी मुलाला कितपत सांगणं योग्य आहे? जरी तो आधी रागावला आणि आता आस्था दाखवत असला तरी त्याच्यावर कितपत विश्वास दाखवावा हे तिला समजत नव्हते. कारण नुकतेच तिचे हात होरपळले होते, मन करपून गेले होते. आंधळा विश्वास ठेवण्याची तिला जबर शिक्षा मिळाली होती. ती विचार करत होती. हे हॅलो, कहाँ खो गई? ओके, तुम तुम्हारी लैंग्वेज में बात कर सकती हो. मुझे मराठी समझती है, लेकिन बहुत थोड़ी, but no problem, speak up. Aarav तिला धीर देत म्हणाला. हे पहा, तुम्ही मला अनोळखी आहात. माझं दुःख, मी कोण आहे सगळं तुमच्याशी शेअर नाही करू शकत. तसंही मी तुम्हाला सॉरी म्हटले आहे. तुम्ही प्लीज जा, मी बघेन माझं. सायलीने सरळ त्याला नकार देऊन धुडकावून लावले. सायली एवढं फास्ट बोलली ते आरवने कसं तरी समजण्याचा प्रयत्न केला. तिच्या बोलण्यावरून त्याने असं ताडलं की तिला त्याच्या मदतीची शायद गरज नाही आहे आणि त्याला ती जायला सांगते. त्याने एकदा तिच्याकडे रोखून पाहिले. तिची मान खाली झुकली होती. त्याला तिच्याशी काहीतरी बोलायचे होते, पण मग त्यानेच आवरते घेतले. जर तिची इच्छा नाही आहे तर मी फोर्स करू शकत नाही. आफ्टर ऑल तिचा पर्सनल विषय आहे. Okay then, your wish. I am going, but be careful. Being a girl, it's not safe here at this time. Take care. त्याने खांदे उडवले व त्याच्या कारच्या दिशेने निघाला. फक्त एक एक क्षण सायलीला त्याला थांबवावेसे वाटले. त्याच्या पेहराव्यावरून तो अतिश्रीमंत जरी वाटत होता तरी त्याचा चेहरा सभ्य मुलाचा होता. हा थोडा करारी होता, डोळे भेदक होते, पण तरी हा पण मध्ये होताच.
आरवने कार स्टार्ट केली. एक दोनदा तिथेच रेस केली व तिथून निघून गेला. सायली फक्त त्या जाणाऱ्या कारकडे बघत राहिली आणि मग ती खरी वास्तवात आली. आजूबाजूला नजर फिरवली. मरीन ड्राईव्ह आता शांत निर्मनुष्य झालं होतं. एक दोन चुकार लोक होते, ते पण दूर दूर होते. तिथल्या स्ट्रीट लाईट दिव्यांचा पिवळा प्रखर प्रकाश अंगावर येत होता. सरकन कुठलीशी कार वेगात रस्त्यावरून जात होती. सायलीचं हृदय दडपलं. त्या मुलाला नकार देऊन आपण चूक तर नाही केली ना, तिला वाटून गेले. पण आता उशीर झाला होता. कुठल्याही क्षणी आपण रडू असेच तिला वाटले. विमनस्क होऊन ती वळली आणि तिचे टपोरे डोळे खोबणीतून बाहेर पडतात की काय असे झाले. तिच्यापासून केवळ चार फुटावर ते दोघे उभे होते. कसलेले गुंड, छपरी वाटत होते. दोघांचेही उग्र चेहरे पाहून सायलीचा घसा कोरडा पडला. श्वासोच्छ्वास अनियंत्रित झाला. दोघांनी दारू प्यायली असावी. त्याचा दर्प तिला शिशारी देऊन गेला आणि नक्कीच ते बिडी ओढत असावे. तंबाखूचा वास तिच्या पोटात ढवळत होता. दोघे तिच्यावर नजर रोखून होते आणि डोळ्यात घाणेरडी वासना. त्यातला एक जण तोंडात टूथपिक घोळवत होता. सायलीला तर दरदरून घाम फुटला. पक्या क्या दिख रहेली है रे, एकदम हिरोईन के माफक है ना? दोघांमधला एक जो अंगाने जाडा आणि रंगाने काळा होता तो बोलला. बॉस सही बोला तुमने, साला कभी सोचाहीच नहीं की ऐसे सामने सामने हिरोईन देखने को मिलेगी. तो पक्या नामक चिरकुट डोळे गरागरा फिरवत बोलला. आज की रात अपनी लाईफ की सबसे हसीन रात होगी. गळ्याला बांधलेला रुमाल दोन्ही बाजूला खेचत तो जाड्या बॉस बोलला. त्या दोघांचा मनसुबा काय आहे हे सायलीला ओळखायला अजिबात वेळ लागला नाही. पायातले त्राणच गेले तिच्या. स्वतः केलेल्या चुकीवर आता पश्चाताप करून काहीच उपयोग नव्हता. पण त्याबरोबरच या समोर दिसणाऱ्या गिधाडांना शरण जायचे नाही हे तिने मनोमन पक्के केले. तिने बाजूला पाहिले. सामसूम होते. एखाद दुसरी गाडी वगळता आता जर इथून धावत सुटलो तर किमान कोणी नजरेस पडेपर्यंत तरी पळायचं. न जाणो पोलीसच दिसतील. तिने थोडी हिंमत एकवटली आणि अचानक पाठ करून धावायला सुरुवात केली. बॉस बॉस लडकी भाग रहेली है, पक्या ओरडला. अब्बे पकड उसको, मैं पंटर को फोन करके गाडी मंगाता हूँ, साला इधरीच होगा. असं बोलत धावतच त्या जाड्याने मोबाईल कानाला लावला. सायली जितकं जोरात पळता येईल तितकं जोरात पळत होती. तिला फक्त कसंही करून त्यांच्या तावडीतून सुटायचे होते. बॉस लडकी चौपाटी चौपाटी तक पहुंच गई तो मुश्किल है, वहाँ पुलिस चौकी है, पक्या बोलला. अबे पंटर वहाँ से ही आ रहा है, दबोच लेगा उसको, रुक तू, जाड्या दम खात बोलला.
सायली धावतच होती आणि अचानक तिचे डोळे चमकले. त्या भीतीतसुद्धा ती समोर बघतच राहिली. हो, ती तीच आलिशान रॉयल ब्लू कलरची बी एम डब्ल्यू कार होती, ज्यात तो मुलगा बसून गेला होता. तिची नजर धोका खाणे शक्यच नाही. तरीसुद्धा ती कोणाचीही कार असो, तीत सरळ जाऊन बसायचे तिने ठरवलं. आशेचा मोठा किरण तिच्या डोळ्यात चमकून गेला. सायलीने क्षणात निर्णय घेतला व पळत जाऊन सरळ त्या कारचा दरवाजा उघडून आत बसली. बाजूला कोण आहे कोण नाही हेही बघितले नाही. अबे रुक, लडकी उस बडी गाडी में बैठ गई, मैंने देखा. जाड्या समोर बघत बोलला. हाँ बॉस, मैंने भी देखा. चिरकुट पक्याने होकार दिला. साले निकल यहाँ से, छोड दे लडकी, पता नहीं कौन होगा, गाडी देखी ना कितनी बडी है. जाड्या बोलला. बॉस अब क्या? तोंड पाडून पक्या म्हणाला. चुप बे, रजिया के पास रजिया के यहाँ चल. त्याच्या डोक्यात मारत उसळून जाड्या बोलला व दोघे अबाउट टर्न करून चालू पडले. कितीही प्रयत्न केला तरी सायलीची धाप काही कमी होत नव्हती. प्रचंड भीती आणि त्या भीतीच्या दहशतीखाली वेगाने धावली, त्यामुळे तिला अजूनही कंट्रोल करता येत नव्हता. एकदा डोळे बंद करून तिने उघडले. कारमधला एसी फुलवर होता. त्या थंडाव्याने तिला जरा बरं वाटलं. डोळे उघडले आणि डोळ्यासमोर पाण्याने भरलेली बिसलरी होती. पटकन ती बॉटल घेऊन त्यातलं पाणी ती घटाघटा प्यायली. तोंड पुसून तिने बॉटल बंद केली. ज्याच्या कारमध्ये आपण घुसलो आहोत तो बाजूला बसलाय आणि त्याच्याकडे एकदाही पाहिलं नाही हे तिच्या लक्षात आले. त्याला thanks म्हणायला हवं म्हणून तिने हळूच बाजूला पाहिले. बिचारी! तोंडातले शब्द तोंडातच विरघळून गेले. तिची हिंमतच झाली नाही काही बोलायची. शेजारी बसलेल्या आरवची क्रुद्ध नजर तिच्यावर रोखलेली होती. त्या नजरेत अंगार फुलला होता. मानेवरच्या नसा तट्ट फुगल्या होत्या. चेहरा रागाने लाल झाला होता. सायली तिथेच ढेपाळली. ती फक्त त्याच्याकडेच पाहत राहिली. आणि तिच्या शरीराला हलकासा धक्का बसला. आरवने कार स्टार्ट केली व मुंबईच्या त्या काळ्या गुळगुळीत रस्त्यांवरून सुसाट रोरावत निघाली. सायलीने दोन्ही हातांनी सीटला गच्च धरून ठेवले व डोळे मिटले. एक मोठा हॉर्न वाजून कार गचकन थांबली तसं आतल्या सिक्युरिटीने अर्धवट झोपेतून उठून केबिनमधलं एक बटण दाबले. ते स्वयंचलित गेट उघडलं गेलं. कार आत आली आणि एका मोठ्या दारासमोर उभी राहिली. तिने पाहिलं तो अतिप्रचंड आलिशान बंगला होता. नाव होते मल्होत्रा विला. कार थांबली पण आरव उतरला नाही.
आता स्वतःच ती कारमध्ये घुसून बसली होती तर दार उघडायला काय आरव येणार होता? जशी स्वतः बसली तसं तिला स्वतःहून बाहेर यायचं होतं. भीत भीत दार उघडून सायली बाहेर आली आणि क्षणात कार पुढे निघून गेली. ती दचकलीच. काही क्षणात ती जिथे उभी होती ते तिच्या समोरचं मोठं दार उघडले आणि आतून एक साठीचा म्हातारा बाहेर आला. पण समोर भलत्याच मुलीला पाहून त्याच्या चेहऱ्यावर गोंधळलेले भाव उमटले. विचित्र नजरेने तो सायलीकडे बघत होता. सायलीला समजत नव्हते काय बोलावे, कारण आरव कार घेऊन बहुतेक कार पार्क करायला गेला होता. ती खाली मान घालून तशीच उभी राहिली. बुटांचा खाड खाड आवाज दोघांनी ऐकला आणि त्या दिशेला पाहिले. आरव चालत येत होता. त्याचं रुबाबदार चालणं काही क्षण सायली बघतच राहिली. आरव बाबा, तो माणूस एवढंच बोलू शकला. शंभू काका, इन्हें अपना आउट हाउस रहने के लिए दीजिए, बाकी कल बात करेंगे, तो आला तसा म्हणाला. बाबा, खाना लगा दूँ? नहीं, खाकर आया हूँ, इन्हें पूछिए. एवढं बोलून तो झटकन आत निघून गेला. सायलीकडे एक नजर पाहिलंही नाही. थोडा वेळ शंभूकाकांनी तिला नीट पाहिलं. बघताना ती चांगल्या घरची वाटत होती. तिचं आरवचं काही वेगळं असेल असंही दिसत नव्हते आणि तसं असतं तर आरवने तिला आउट हाऊसमध्ये राहायला सांगितले नसते. शंभूकाकांनी आरवला लहानाचं मोठं केले. त्याच्या आयुष्यात शंभूकाकाच जास्त काळ आहेत. त्यांना त्याचा स्वभाव माहीत होता. आरव असलं खालच्या दर्जाचे काम कधीच करणार नाही त्यांना खात्री होती. तरी ही मुलगी, हा प्रश्न होताच. बेटी, कृपया तुम्ही काहीच चुकीचा अर्थ काढू नका. एवढा वेळ शंभूकाका तिला बघत होते म्हणून तिने पटकन म्हटले. ते नंतर बोलू, चल तुला आधी रूम दाखवतो. शंभूकाका शांतपणे बोलले. पण सायलीला हा सुखद धक्का होता. शंभूकाका चक्क मराठीत बोलले आणि तिला माणसात आल्यासारखे वाटले. ती डोळे मोठे करून बघू लागली. ते हसले. चल खोलीत चल, पुढे होत म्हणाले. विलाच्या बाजूला दहा बारा फूट जागा सोडून एक सुबक कौलारू घर होते. बाजूला आजूबाजूला दोन खोल्या असलेले. त्यातली एक शंभूकाकांनी चावीने उघडली. ये आत. आतली लावत आतले लाईट लावत ते बोलले. सायलीने प्रवेश केला. लख्ख प्रकाशाने खोली उजळून निघाली. तिने पाहिले. सिंगल रूमची ती खोली होती, पण ऐसपैस. एक स्टडी टेबल व खुर्ची, छोटा बेड, दोन्ही बाजूला खिडक्या, त्यावर सोडलेले ट्रान्सपरंट सफेद पडदे, पंखा, बाथरूम आणि छोटा ओटा. सारं काही सायलीला स्वतःच्या न सारं काही होतं. सायलीला स्वतःच्या नशिबाचा हेवा वाटू लागला. तिने विचारही केला नव्हता ती इतकी सेफ होईल. तुझं नाव काय? काकांनी विचारले. सायली. छान नाव आहे. मी पाण्याचा जग आणि ग्लास आणून देतो. मला सांग, तुला भूक लागले का? त्यांनी विचारले.
शंभू काकांनी विचारले आणि सायलीला गलबलून आले. पुण्यातून निघाली तेव्हा जेमतेम मैत्रीण तिकिटाचे पैसे देऊ शकली. त्यात एक पाण्याची बाटली तिने विकत घेतली. काही कितीतरी तास तिने काहीच खाल्ले नव्हते, पण टेन्शनमुळे तिला भुकेची जाणीव नव्हती. आता शंभू काकांनी तिला विचारलं तेव्हा आपल्याला खूप भूक लागले याची जाणीव तिला झाली आणि ती भूक अश्रूवाटे बाहेर आली. तू फ्रेश हो, मी पाणी आणि खायला आणतो. शंभू काका बोलून बाहेर निघून गेले. सायलीने दार लावून घेतले. फ्रेश व्हायला बाथरूममध्ये गेली. चेहऱ्यावर थंड पाण्याचे हपकारे मारले तेव्हा तिला कुठे बरं वाटलं. हात पाय धुवून ती बाहेर आली. तिची छोटी बॅग बेडवर होती. त्यात अगदीच मोजके कपडे तिने घेतले होते. तेही मिळतात की नाही अशी परिस्थिती होती. लपून छपून तिने थोडे कपडे बॅगेत कोंबले व पुणे सोडले होते. तोंड पुसत ती बेडवर बसली तो दरवाजा वाजला. सायलीने दार उघडले. शंभूकाका हातात जेवणाचे ताट व पाणी घेऊन उभे होते. सायलीने ताट घेतले. आधी खाऊन घे. त्यांच्या आवाजातली काळजी तिच्या मनाला भावली. शंभूकाका, प्लीज बसा ना. ताटात दोन चपात्या, मटार फ्लॉवरची भाजी, थोडा भात आणि डाळ. सायली पोटभर जेवली. मन आणि आत्मा शांत झाला. काका, आता काही सांगू नकोस. खूपच उशीर झालाय. तू झोप आता आणि काळजी करू नकोस. इथे कुठलाही धोका नाहीये. चारी बाजूने security, C C T V camera आहेत. सकाळी आरामात उठ. तुझ्या बाबतीत जो काय निर्णय घ्यायचा आहे तो आरव बाबा घेईल. दार लावून घे. शंभू काकांनी ताट उचलले व निघून गेले. सायलीने दाराला आतून कडी लावली. रात्रीचा दीड वाजला होता, पण नुकतीच ती जेवली होती आणि झोप तर येणार नव्हती. सायलीने समोरची खिडकी उघडली आणि बाहेरच्या वाऱ्याची थंडगार झुळूक एकदम आत शिरली. शरीरावर शहारा आला. बाजूची खुर्ची ओढून ती बसली. आरवचं नाव निघालं व ती त्याचा विचार करू लागली. उद्या जमलं तर? जमलं नाही, जमवावंच लागेल. त्याची माफी मागायची. तो आपल्या काळजीने विचारत होता आणि त्याला चक्क धुडकावून लावले. पण तरी तो थांबला होता. जर तो आज नसता तर काय झालं असतं माझं? विचार करून तिच्या अंगावर काटा आला. त्याचं बोलणं, वागणं, दिसणं आणि तो अंगार राग सारच डोळ्यासमोरून झरकन गेले तिच्या. कदाचित रात्रीची वेळ, एकटी मुलगी म्हणून त्याने दया माणुसकी दाखवली असेल, पण उद्याचं काय? तो इथे थोडंच ठेवणार कायमचा. आणि का? मी कोण? माझा भूतकाळ काहीच माहीत नसताना कोण रिस्क घेईल? त्याचं नाव काय आहे हे शंभू काकांमुळे समजलं. माझं नाव तर त्याला माहीतही नाही आहे. सायलीच्या समोर उद्या काय हा यक्ष प्रश्न आवासून होता. विचार करून ती दमली, थकली. आता आराम गरजेचा होता. खिडकी लावून दिवा मालवून तिने बेडवर अंग टाकले. त्या मोठ्या आलिशान बेडरूममध्ये तो नाईट सूट घालून फेऱ्या मारत होता. आज आपण खरेच असं वागलो का? की ते एक स्वप्न होतं? आरव स्वतःशीच विचार करत होता.
आरव एक सक्सेसफुल बिझनेस टायकून होता. खूपच कमी वयात त्याने खूप नाव कमावलं आणि रिस्पेक्टसुद्धा. त्याच्या नावाची बिझनेस वर्ल्डमध्ये दहशत होती. त्याने कधीच कोणाला सॉरी म्हटले नव्हते की बियॉन्ड the limit जाऊन कोणाला मदत, छे, अशक्यच. तरी आज एका पूर्ण अनोळखी मुलीला त्याने मदत केली, तिला वाचवलं. एवढ्यावरच नाही तर तिला घेऊन तो चक्क घरी आला. काय एवढं होतं त्या मुलीमध्ये की मी तिला अशी मदत करावी? तिचे पाणीदार डोळे, निरागस चेहरा आणि त्याहून त्या चेहऱ्यामागे लपलेलं दुःख हेच तर त्याने ओळखलं होतं. कारण दुःखाची आग काय असते हे त्याच्याशिवाय चांगलं अजून कोण जाणेल? धोका, विश्वासघात आपल्यांचा आणि परक्यांचा एकत्रच मिळाला होता त्याला. ज्या आईला तो स्वतःची आई मानत होता ती रीना मल्होत्रा त्याची सावत्र आई होती हे सत्य त्याला वयाच्या पंचवीसाव्या वर्षी कळलं. पण त्याच्या मनात तिला सख्या आईचंच स्थान होतं आणि प्रेम होतं. राजीव सावत्र भाऊ आहे हे समजूनही तो त्याचा जीव की प्राणच राहिला. एक दिवस तो काळा दिवस आला ज्याने त्याचं आयुष्य बदलून टाकले. जेव्हा रीनाने बिझनेस आणि इस्टेटीचे हिस्से मागितले, तेही पंच्याहत्तर टक्के राजीवला आणि पंचवीस टक्के आरवला, तेव्हा तो हादरला. रक्त, नाती, आपलं सगळं साफ झूट, मतलबी लोकं आहेत. रक्ताचं नातं असून त्याचे डॅडी वीरेन मल्होत्रा काही करू शकले नाही. आरव मनाने खचला पण शरीराने ताठ उभा राहिला. मुंबईची त्याच्या दादाजींनी बांधलेली ही भव्य मल्होत्रा विला वीरेननी त्याला दिली आणि त्याच्या शंभू काकांसोबत मुंबईला आला तो कायमचा. आरवचं आयुष्य म्हणजे धगधगता लावा, तर सायलीचं त्याच आगींवर तर सायलीही त्याच आगीवर चालून आली होती. दोघांची आयुष्य थोड्याफार फरकाने समांतर होती. अशा वळणावर भेटले जिथे साथीची जबरदस्त गरज आहे. पण हे एवढं सोपं आहे का? कळेलच पुढच्या भागात. क्रमश कथेचे हक्क लकी इकडे सुरक्षित. कथा आवडत असेल तर नक्की छान छान कमेंट द्या, कथेला लाईक करा आणि हो, हाईप करायला विसरू नका. धन्यवाद. Take care. कथालिखित प्राची सुळे, आवाज प्राची सुळे.